नमस्कार, Madhuban Gardenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अतिशय सुंदर आणि अद्वितीय अशा या सकुलंटची माहिती घेणार आहोत. सकुलंट भरपूर पाण्याच्या भागात जास्त वाढत नाहीत. कमी पाण्याच्या प्रदेशात पाणी धरून ठेवणं आवश्यक असतं, तिथे ही चांगली जोमाने वाढतात. तरीही त्यांच्या आकर्षक रचनेमुळे आपण सर्रास लावतो. फुलांची फारशी उत्सुकता नसली तरी क्वचित उमलणारी फुले रोमहर्षक असतात. अशाच एका सकुलंटला आलेल्या फुलाने माझे लक्ष वेधून घेतले. त्याचे दर्शन तुम्हाला व्हावे आणि त्याबद्दल थोडीशी माहिती सांगावी, हाच आपल्या आजच्या व्हिडिओचा उद्देश. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. याचं नाव आहे Persian Carpet Flower. शास्त्रीय नाव आहे Edithcolea grandis. हे मूळचे आफ्रिकेतील आहे, जे याचा वैशिष्ट्यपूर्ण आकार आणि सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. कार्पेट फ्लॉवरचे हे सकुलंट पर्णविहीन म्हणजेच खोडांना फुटवे फुटून वाढणारे, कमी उंचीचे आणि आडवे पसरणारे असते. मूळचे आफ्रिकेतील असले तरी इतर ठिकाणीही याचा प्रसार दिसून येतो. खडकाळ जमीन, पाण्याचा चांगला निचरा आणि भरपूर सूर्यप्रकाश असणाऱ्या भागात हे जास्त आढळते. बऱ्याचदा हे हँगिंग कुंडीमध्येही लावलेले दिसते. फार तर चार ते सहा इंचापर्यंत वाढू शकते आणि बारा ते पंधरा इंचापर्यंत याचा पसारा असतो. या रोपाला अगदी छोटी म्हणजेच सहा इंच उंचीची कुंडी पुरेशी आहे. दीड वर्षापूर्वी मला याचे रोप मैत्रिणीने दिले होते. माती, वाळू आणि सेंद्रिय खत तिन्ही समप्रमाणात घेऊन मी त्यामध्ये हे रोप लावले आणि टेरेसवर भरपूर ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवून दिलं. आता हे एवढं मोठं झाल्यावर याला एक फूल आणि दोन कळ्याही आलेल्या दिसत आहेत. या झाडाचे महत्त्व त्याच्या फुलातच दडलेलं आहे. याच्या नावात कार्पेट आहे हे फुलाकडे बघितल्यावर सहज लक्षात येतं. फुलाची रचनाच अशी आहे की कार्पेटच्या धाग्याप्रमाणे खेटून याचा ब्राऊन आणि येलो कलरचा मऊ गालिचा तयार झाला आहे. एकूणच हे फूल रांगोळीतल्या पाच पाकळीच्या फुलासारखे दिसते. फक्त पाकळीचा महिरप लांबपर्यंत वाढवून काट्यासारखा दिसतो. कळी ते फूल असा याचा दहा दिवसाचा प्रवास पहा. आणि हा मोदकासारखा कळीचा आकार जणू ते फळच आहे असं भासवतो आहे. पण हळूहळू उमलत जाईल तसतसे हा गालिचा आपले खरे सौंदर्य प्रगट करतो.
चार ते पाच इंच मोठे हे फूल चांदणीच्या आकाराचे असते. पूर्ण उमलल्यावर फूल सपाट आणि पाकळ्या किंचित मागे झुकणाऱ्या, काहीशा काटेदार अशा दिसतात. पाकळ्यांवर पिवळ्या, लाल आणि मरून कलरच्या अत्यंत आकर्षक शेड्स असल्याने पर्शियन कार्पेटच्या डिझाईनप्रमाणे दिसते. फुलाच्या मधली रचना पहा. यातील एकात एक पिवळी वर्तुळे फुलाच्या अलंकारिक सौंदर्यात भर घालतात. या वर्तुळाच्या आतला भाग बहुधा स्त्रीकेसर असावे. अतिशय नाजूक आणि विस्मयकारक अशी ही रचना मनाला भुरळ पाडल्याशिवाय राहत नाही. महत्त्वाचं म्हणजे याचा रंग. हा जो मरून कलरचा रंग आहे त्यामुळे आतली डिझाईन एकदम युनिक वाटते. फुलांना एक विशिष्ट वास असतो ज्यामुळे माशांसारखे कीटक आकर्षित होतात आणि पॉलिनेशन घडते. अशा सकुलंटच्या बाबतीत फुले कधी येतील किंवा बहार वगैरे अशा गोष्टींची खोदली तर माहिती मिळते, पण हवामानाप्रमाणे त्यात फरक पडतो. मी वाचलेल्या माहितीनुसार काही ठिकाणी ही फुले उन्हाळ्यात उमलत असल्याचे समजले होते, परंतु आत्ता तर इथे माझ्याकडे ऐन पावसाळ्यात जुलैमध्ये हे पहिले फूल उमलले आहे. ज्यांच्याकडे हे आहे त्यांनी आणखी माहिती पुरवली तर सर्वांनाच उपयोगी पडेल. पर्शियन कार्पेटला ऊन बऱ्यापैकी लागतं हे तर तुमच्या लक्षात आलं असेलच. तसंच खताबद्दल सांगायचं तर याला खताची फारशी गरज नसते, पण महिन्या दोन महिन्यातून एकदा कॅक्टस फर्टिलायझर वगैरे दिलं तरी चालेल. ते थंडीत आणि पावसाळ्यातच द्यावे, मात्र उन्हाळ्यात कोणतेही खत द्यायचं नाही. अधूनमधून झाडाचं प्रुनिंग करत राहावं. मृत किंवा तुटातुटी झालेली खोडे काढून टाकावीत आणि झाडाचा आकार मेंटेन करावा. याच्या प्रसाराबद्दल सांगायचं तर उन्हाळ्याच्या सुरुवातीला यातली एखादी अशी फांदी काढून ती तशीच एका बाजूला ठेवून द्यावी. साधारण आठ एक दिवसानंतर ती वाळूत लावून ठेवायची आणि मग त्याला मुळ्या फुटल्या की ते काढून दुसऱ्या अशा कुंडीमध्ये लावायची. बियांपासून सुद्धा याचं रोप तयार होतं असं वाचनात आलं आणि त्यासाठी चार ते आठ आठवडे लागतात. परंतु सध्या तर हे फूल आहे, याचे फळ कसे तयार होते आणि बिया कशा असतात याबद्दल मला माहिती नाही.
पर्शियन कार्पेटच्या किडींबद्दल सांगायचं झालं तर क्वचित कधीतरी मिलीबगचा प्रादुर्भाव होऊ शकतो. तसं आढळल्यास नीम ऑइल किंवा साबणाचे पाणी टाकावे. कधीकधी स्पायडर माइट्ससुद्धा असू शकतात. असं होऊ नये म्हणून रोप हवेशीर जागी ठेवावे. तसेच पाणी जास्त झाल्यास रूट रॉट होऊ शकते. त्यामुळे कुंडीचे ड्रेनेज अगदी व्यवस्थित असावे आणि पाणी पूर्ण माती वाळल्यावरच घालावे. दोन तीन आठवड्यातून एकदा पाणी घातलं तरीही चालेल. हिवाळ्यात महिन्यातून एकदा पाणी घालावे. माती निचऱ्याची पाहिजेच पाहिजे. आणि दुसरं, पाणी कधीही खोडावर घालू नये, नाहीतर स्टेम रॉटसुद्धा होऊ शकतो. थंडीत आणि धुक्यात या झाडाची थोडी जास्त काळजी घ्यावी लागते. चांगल्या वाढीसाठी वीस डिग्रीच्या वरचे तापमान नेहमी आवश्यक आहे. अतिथंडीच्या मोसमात इनडोअर किंवा ग्रीन हाऊसमध्ये ठेवावे. हे सकुलंट फारसे विषारी नसून प्रुनिंगच्या वेळी जो चीक निघतो त्यामुळे कदाचित त्वचेला खाज सुटू शकते, काळजी घ्यावी. तसं पाहायला गेलं तर वाळू मिश्रित माती आणि ड्रेनेज चांगले असले की बाकी जास्त काहीही लागत नाही. हे रोप वाढवण्यासाठी एकदम सोपं आहे. तसंच शोभेसाठी आणि पर्यावरणीयदृष्ट्यासुद्धा महत्त्वाचे आहे, कारण विशिष्ट प्रकारच्या माशांना आकर्षित करते, त्यामुळे बायोडायव्हर्सिटीमध्ये भर पडते. झाड छोटंसं माफक आकाराचं असल्यामुळे रॉक गार्डन्स आणि कुंड्यांमध्ये लावण्यासाठी हे एक आदर्श झाड आहे. धन्यवाद.